करकंब येथे सरस्वती करिअर अकॅडमीचे उद्घाटन. पंढरपूर तालुक्यातील करकंब येथे नुकतेच सरस्वती करिअर अकॅडमीचे उद्घाटन करकंबचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पांडुरंगचे माजी उपाध्यक्ष नरसाप्पा देशमुख, उद्योगपती अमोलदादा शेळके, प्राचार्य सतीश देशमुख, संजीव कुमार म्हेत्रे, अकॅडमीचे मार्गदर्शक गणेश देशमुख, नागण्णा देशमुख, भागवत देशमुख, माणिक निकम, पुणे पोलीस इत्यादीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या अकॅडमीमुळे पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, army इत्यादींच्या भरतीसाठी उपयोग होणार आहे. यामध्ये भरतीपूर्व प्रशिक्षण दिले जाणार आहे. या प्रशिक्षणात मैदानी चाचणी, लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी, डिजिटल क्लासरूम इत्यादी सुविधाबरोबरच परगावच्या विद्यार्थ्यांची राहण्याची व जेवणाची सोय ही केली जाणार असल्याचे अकॅडमीचे चालक गणेश देशमुख यांनी सांगितले.
गणेश देशमुख यांनी सरस्वती करिअर अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या करकंब गावामध्ये नवीन अकॅडमी सुरू केलेली आहे. त्यानिमित्तानं आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या करकंब पोलीस स्टेशनचे PI Kunjir साहेब लाभलेले आहेत. तर साहेबांना मी विनंती करतो की आपण या अकॅडमीचं उद्घाटन आपल्या हस्ते करावं.
हां सर.
2 मिनिटं बस बस सांगितले.
आज या ठिकाणी गणेश देशमुख यांच्या सरस्वती अकॅडमीचं उद्घाटन कुंजीर साहेबांच्या हस्ते या ठिकाणी रितसर पार पडलेलं आहे. आणि मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की आमच्या देशमुख घराण्यातील एक अत्यंत सुशिक्षित आणि सुसंस्कृत मुलगा त्यांनी जी अकॅडमी या ठिकाणी उभा केलेली आहे, तर आजच्या परिस्थितीला अशा प्रकारच्या अकॅडमीची साहेब समाजाला गरज आहे. कारण आज समाजामध्ये नवीन तरुण मुलं व्यसनाधीनतेच्या आहारी चाललेली आहेत आणि वेगवेगळ्या मार्गानं सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याच्या मार्गावर आहे. अशा परिस्थितीत अशा पद्धतीची अकॅडमी आपण सुरू करून एक नवीन युवक वर्गाला एक चांगल्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आणि असा एक तरुण मुलगा जो देशमुख घराण्यातून येतो आणि अशा प्रकारची अकॅडमी निर्माण करतो, खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि तेवढ्याच ताकदीनं या करकंबमध्ये चौकामध्ये अमोलदादांनी सुद्धा त्यांची सगळी सोय करून दिली, या ठिकाणी जागेची उपलब्धता करून दिली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं अमोलदादांना सुद्धा अभिनंदन करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून कुंजीर साहेबांनी आपल्याला वेळ दिला आणि आपल्याला एक शाबासकीची थाप दिली, त्याबद्दल साहेबांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि गणेशचं मनोबल वाढवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपण सर्वांचं सुद्धा मी टाळ्या वाजवून अभिनंदन करतो. तर त्या अकॅडमीला आमच्या देशमुख फॅमिलीच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. साहेबांनी पण आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं या कार्यक्रमाच्या संदर्भात, एवढी साहेबांकडे सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. आणि जी गावाची गरज होती, कारण आता करकंब हा भविष्यात हळूहळू खूप डेव्हलप होत चाललेला आहे, आता भविष्यात करकंब तालुका होईल आणि अशा तालुक्याच्या ठिकाणी की अशा प्रकारची अकॅडमी होणं ही अत्यंत काळाची गरज होती आणि ती गरज भागवण्याचं काम या ठिकाणी गणेशने केलेलं आहे. त्यांच्या अकॅडमीला खूप खूप मी शुभेच्छा मनापासून देतो आणि भविष्यात या अकॅडमीची खूप मोठी भरभराट हो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. आता मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
आज आपण या ठिकाणी गणेश देशमुख यांनी सुरू केलेल्या सरस्वती करिअर अकॅडमी च्या उद्घाटन, या शुभारंभसाठी आपण आज एकत्र जमलेलो आहोत. मला आनंद वाटतो की अशा अकॅडमीचं आपण उद्घाटन माझ्या हस्ते केलं, त्याबद्दल मी एक आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट म्हणजे अकॅडमी सुरू केली आणि अगदी डिजिटलाइज त्याने हे केलं, म्हणजे स्मार्ट TV घेऊन टेक्नॉलॉजीचा, म्हणजे चांगल्या टेक्नॉलॉजी घेऊन, म्हणजे चालू जगाशी संपर्क ठेवून त्यांनी ते अकॅडमी सुरू केलेली आहे. अगदी काळाची गरज असते. जे काही आता करिअर अकॅडमीच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा किंवा विविध उपक्रम राबवेल, त्याला जे काही त्याच्या डोक्यामध्ये व्हिजन आहे ते ह्याच्या माध्यमातून ते पूर्ण होईल. करकंबमध्ये आपल्याला या ठिकाणी या मी पहिला म्हणजे अकॅडमी नव्हती, करिअर अकॅडमी नव्हती आणि हे सुरू केल्यामुळं येथील आपल्या आजूबाजूच्या करकंबमधील तसेच आजूबाजूच्या मुलांना याचा फार चांगला उपयोग होईल. कारण हॉल पण देखील प्रशस्त मोठा आहे. काही भागात नंतर अर्ध्या नंतर लायब्ररी देखील सुरू करावी, जेणेकरून मुलांना अभ्यासिकेची उपलब्ध होईल, पुस्तकं उपलब्ध होतील. एक प्लॅटफॉर्म जो लागतो तो या ठिकाणी या निमित्तानं अकॅडमीच्या मार्फतीने उपलब्ध होईल. अकॅडमीसाठी वेळोवेळी काही आम्हाला आमच्याकडून मार्गदर्शन लागत असेल, स्पर्धा परीक्षासंबंधीचे काही थोडंसं मार्गदर्शन लागत असेल तर आम्ही निश्चित करू किंवा पुस्तकं म्हणा किंवा इतर काय पुढं काही अडीअडचणी येतील विद्यार्थी घडवण्यासाठी किंवा मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही नक्की सदैव आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि एवढं बोलून मी अकॅडमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपली ह्या अकॅडमीच्या माध्यमातून करकंबमधून आपल्या भागातील अनेक मुले स्पर्धा परीक्षामध्ये जावो ही एक प्रार्थना करतो. दोन शब्द थांबतो.
आज आपल्या करकंबमध्ये सरस्वती अकॅडमी उद्घाटन या ठिकाणी माननीय मुंडे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे आवडते लाडके नरसाप्पा देशमुख, अमोलदादा, त्याचप्रमाणे सतीश सर, मेहते सर आणि अकॅडमीचे प्रमुख असणारे गणेश देशमुख सर. खरं पाहिलं तर ज्यावेळी MPSC, UPSC असेल किंवा पोलीस भरती असेल, त्यावेळेला मुलांना पूर्वतयारी करण्यासाठी खरं तर दूरवर जाण्याची गरज होती ती परगावी. तर आज या ठिकाणी आपल्या करकंबमध्ये ती सुविधा उपलब्ध केल्यामुळं काहीतरी फायदा होणार आहे आणि मुलांना, खेड्यापाड्यातल्या मुलांना या ठिकाणी एक चांगली सोय होणार आहे. त्याचप्रमाणे सरांनी बोलताना सांगितलं, जे परगावचे जे काय असतील विद्यार्थी त्यांच्याही राहण्याची भोजनाची सोय या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळं तो एक फायदा त्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. तर अशीच प्रगती इथून पुढं होत राहावी एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या अकॅडमीला माझ्या वतीने, सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या करकंब गावामध्ये सरस्वती अकॅडमीचं आताच आपल्या पोलीस स्टेशनचे PI माननीय कुंडे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय नरसप्पा देशमुख साहेब, अमोलदादा चेअरमन पत्रकार धागुडे, तसंच नागरलाल देशमुख आणि बापू देशमुख आणि त्यांचे पार्टनर. खरं तर आपल्या करकंब आणि करकंब परिसरामध्ये पोलीस अकॅडमी नव्हती. यासाठी आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना तयारी करायसाठी सांगोला, नगर किंवा इकडं सोलापूर भागात, लातूर भागात जावं लागत होतं. एक खूप छान कल्पना बापूच्या डोक्यामध्ये आली. खरं तर बापू एक जिद्दी पोरगा आहे.
ज्यावेळेस 10वी पास झाला त्यावेळेस त्याचे वडील आणि ते माझ्याकडे आले दोघं जण आणि सर काय करावं, तर त्यात आम्ही असं ठरवलं की बापूला पुण्याला पाठवायचं. आणि बापून पुण्याला जाऊन तर तिथं काम म्हणजे स्वतः कष्ट करून आणि त्याच्या वडिलांनी तर त्याला इतकी साथ दिली, त्याला काय म्हणजे बोलायचं काम नाही, इतकी साथ दिली आणि खूप त्यानं कष्ट घेतलं. आणि तिथं तो क्लास घेत म्हणजे MPSCचा अभ्यास करत करत म्हणजे शिकत तर होताच, परंतु क्लास सुद्धा त्यानं तिथं चालू केले. MPSCच्या क्लासमध्ये तो जॉईन झाला आणि शिकवायला पण तिथं त्यानं चालू केलं. आणि असं करत करत त्याचं एक स्वप्न होतं की आपण काहीतरी होऊन दाखवायचं, आपल्या वडिलांचं कुठेतरी स्वप्न चांगल्या प्रकारे पूर्ण करायचं. आणि त्यासाठी तो जिद्दीनं लढत राहिला आहे. आणि खरंच त्याला पाठीवर आपण सर्वांनी कौतुकाची थाप त्याच्या पाठीवर टाकली पाहिजे. आणि इथनं पुढे देखील त्याला चांगल्या प्रकारचं यश मिळो अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्यानं जे आता त्यांच्या पार्टनरसोबत अकॅडमी चालू केलेली आहे त्या अकॅडमीला खूप चांगले दिवस येणार आहेत. कारण पोलीस भरती असेल किंवा अन्य कुठली मिलिटरीची असेल त्यासाठी ही पूर्वतयारी करावी लागते. फक्त तर त्याला ग्राउंडची अडचण आहे सर. एकमेव अडचण त्याच्याकडे राहिली की 400 मीटरचा ट्रॅक, ही एवढी अडचण फक्त त्याकडे राहिली. अमोलदादांनी तर खूप मोठं सहकार्य करून त्याला ही जागा दिलेली आहे. परंतु जे काय आहे फिजिकली सगळं पोलिसाचं असेल किंवा मिलिटरीचं भरतीचं असेल ते सगळं फिजिकली वर्क आहे. त्या फिजिकली वर्कसाठी त्याला ग्राउंडची उपलब्धता करकंबमध्ये जर झाली तर एक चांगल्या प्रकारची संस्था, जसे की आज शाळा असती तशाच प्रकारची ही अकॅडमी आपल्या इथं चांगल्या प्रकारे नावारूपाला येईल. आणि देशमुख नागनाथ अण्णा देशमुख असतील किंवा भागवत देशमुख असतील, बापू देशमुख असतील किंवा त्यांच्या बरोबरीनं असणारे नेहमी नरसप्पा देशमुख असतील, त्यांचं एक चांगल्या प्रकारचं स्वप्न करकंबमध्ये साकार होताना आपल्याला दिसतंय आणि ते चांगल्या प्रकारे साकार हो ही भगवंताच्या प्रार्थना करतो. मी त्यांच्या अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज वेळात वेळ काढून सर्व मान्यवर, सगळ्यांचं नाव घ्यायला 1-2 मिनिटं जातील, म्हणजे सरांना पण जायचं आहे. सर्व मान्यवर आमच्या देशमुख फॅमिलीमधले सगळे उपस्थित पाहुणे किंवा मित्रमंडळी जे आहेत माझे सगळे सर्व आले, त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.